एकोणीस फेब्रुवारी शासकीय शिवजयंती अत्यंत उत्साहात किल्ले शिवनेरी आणि परिसरामध्ये साजरी करण्यात आली. अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीने उपक्रम सादर देखील केले. यामध्ये जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या संकल्पनेतून अत्यंत सुंदर असा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. फायर शो याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं आणि यामध्येच एका चिमुकल्यानं अत्यंत सुंदर असा संदेश दिला होता. प्रभास फल्ले हा जुन्नर शहरामध्ये राहणारा एक लहानगा, त्यानं या सगळ्या धूमधडाक्यामध्ये मात्र सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. एक सुंदर असा संदेश त्यानं तमाम शिवप्रेमींना दिला होता. गडकोट हे आपले अस्तित्व आहे. या अस्तित्वाला जपण्यासाठी, त्याला स्वच्छ ठेवण्यासाठी आपण गडकोट किल्ले स्वच्छ ठेवावे अशा प्रकारचा संदेश घेऊन हजारो शिवभक्तांचं लक्ष वेधून घेण्याचं काम प्रभासने केले होते. सोशल मीडियाचा वापर कसा उत्तम पद्धतीनं केला जाऊ शकतो याचे एक उदाहरण म्हणजे प्रभास. Bureau report, Vaarta Vishva.